केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते पंतप्रधान मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील एकतीस हजार ऊर्जेचे वीस ग्राहक झाले आहेत यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात त्याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत प्रत्येक घरामध्ये छतावर एक ते तीन किलो वॅट क्षमतेचे सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिट मोफत वीज उपलब्ध होत आहे यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या घरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घर उजळून निघतील प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी ब्यूरो, टीम रिपोर्ट महाराष्ट्र ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअर वर ॲप ऍप करा करावं या दहा जीवनात अपडेट राहा